रामकृष्ण हरी. नमस्ते माऊली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला लाखो समाज चालला आहे आणि त्या संदर्भामध्ये न्यायशास्त्री न्यायशास्त्री असं भगवानगडांचे महंत नामदेव शास्त्रींना म्हणतात. त्याचा माहिती आणि अभ्यास करण्यासाठी मी एक थोडी दोन दिवसाची टूर काढली होती. त्या निमित्ताने वामनभाऊ गडावर गोरक्षनाथगड तालुका आष्टी येथे जाऊन आलो. त्या ठिकाणी एक विद्यालय सुरू आहे, संस्कृत विद्यालय आहे आणि त्या ठिकाणी वाराणसीवरून दोन संस्कृत शिकवणारे शिक्षक आणलेले आहेत आणि त्या ठिकाणचे जे प्राचार्य आहेत, मुख्य अध्यापक आहेत, ते शेख सर, विशेष करून नाव परत सांगतो, त्यांचं आडनाव शेख आहे, ते ज्ञानेश्वरी शिकवतात. आता ही जी पद्धत चालू आहे या विद्यालयाची चालू आहे, ही भारतीय संस्कृतीच्या संलग्न आहे. भारतीय नागरिकाला हे न्यायशास्त्र शिकवणं गरजेचं आहे. That is depend upon philosophy आहे. न्यायशास्त्र ही फिलॉसॉफी आहे आणि तिचा उजागर होणं गरजेचं आहे. भारताला गुलामीत राहावं लागलं, त्याच्यामुळे भारतीय संस्कृतीवर दडपण आलं, तिच्यावर धूळ बसली. आता भारत स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्ष झाला तरी आपण आजही न्यायव्यवस्था तीच वापरतो जे इंग्रजाने घालून दिली आहे. इंग्रजाने केलेले कायदे ॲज it is आपण वापरतो, ते बदलण्याची गरज आहे. सैनिक समाज पार्टीने हा अभ्यास सुरू केला आहे. भारतीय न्यायव्यवस्था ही भारतीय संस्कृतीची पुन पुनर्स्थापित करायची आहे. या इंग्रजी न्यायव्यवस्थेला हटवायचं आहे. त्यासाठी ह्या आम समाजाची राय घेण्याचं काम सैनिक समाज पार्टीतर्फे सुरू झालेलं आहे. त्यामुळे मी सध्या अशा टूर करत आहे जेणेकरून वारकरी संप्रदाय, आम समाजातील नागरिक, या न्याय इंग्रजाने घालून दिलेल्या न्याय प्रक्रियेतून भरडल्या जाणारा नागरिक या भारतीय संस्कृतीच्या न्यायशास्त्र या विषयाकडे वळल्या जाईल. नवीन पिढीला आव्हान आहे, पालकांना आव्हान आहे की तुम्ही या भारताला आपल्या पुनर्स्थापित करण्यासाठी, संस्कृती पुनर्स्थापित करण्यासाठी या या न्यायशास्त्राचा, फिलॉसॉफीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता सैनिक समाज पार्टीचं सरकार आल्यावर याची वेगळी शाळा नसणार आहे. प्रत्येक शाळेमध्ये संस्कृत भाषा ही कंपल्सरी केल्या जाणार आहे. फ्रॉम बिगिनिंग फ्रॉम बिगिनिंग पहिलीपासून ते संस्कृत भाषा आणि ज्ञानेश्वरीचा विषय ठेवला जाणार आहे. आणि का त्यामुळे या इंग्रजी संस्कृतीवर मात केल्या जाऊ शकते. तिची फक्त टीका करून उपयोग नाही, तिच्यावर मात करण्यासाठी भारतीय संस्कृती ही उंच करावं लागेल, पुढे न्यावं लागेल आणि तेच सैनिक समाज पार्टीने आव्हान स्वीकारलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे की भारताला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे, भारताला खऱ्या अर्थाने भारतीय नागरिकाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे, भारतीय नागरिकांना भारतीय संस्कृती पुन्हा स्थापित करायची आहे आणि इंग्रजांची गुलामगिरी, त्याचे नामोनिशान, त्याची न्याय व्यवस्था संपूर्ण संपवायची आहे. आणि त्याच्यासाठी आम समाजातील समाजाचं समर्थन घेण्यासाठी सैनिक समाज पार्टीने हा अजेंडा दिला आहे, हा नारा दिला आहे. त्यामुळे न्यायशास्त्री ही पदवी घेण्यासाठी सैनिक समाज पार्टी सरकार आल्यावर मार्गदर्शन करणार आहे, मदत करणार आहे आणि कायदे पण बनवणार आहे. तीच फिलॉसॉफी शिकण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठीच मी नामदेव शास्त्री भगवानगड यांच्या दर्शनासाठी गेलो होतो. योगायोगाने मला मा भग वामनभाऊ गडावरील विठ्ठल महाराज महंत शास्त्री भेटले आणि त्यांचं मी दर्शन घेऊन मार्गदर्शन घेऊन आलो आहे. आणि तेच या आषाढी एकादशीच्या सर्व लाखो भाविकांना अवगत करण्यासाठी मी हे व्हिडिओ व्हायरल करत आहे. रामकृष्ण हरी.